तर मंदिराजवळ पोहोचलोय आम्ही आणि इथं गर्दी तर एवढी जास्त आहे की आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटतंय रांगेतून की नाही माहित नाही. नाही.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालोय आई एकविरेच्या दर्शनासाठी. तर मी आणि भैया निघालोय. त्याचं कारण असं, जेव्हा आपला यूट्यूब चॅनल गेला होता भन्नाट तेजावाला, तेव्हा घरातल्या सगळ्याच लोकांनी प्रत्येक देवाजवळ काही ना काही साकडं घातलं होतं आणि भैयाने आई एकविरेजवळ मागणं मागितलं होतं. तर देवीच्या कृपेनं आपला चॅनल पण रिटर्न आलेला आहे आणि त्यामुळेच आज मला आणि भैयाला ओटी ठेवायला जायचं आहे. सो आम्ही आज पुण्यावरून निघालोत. तर निघालोत आम्ही स्कूटीवरती. तर पूर्ण प्रवास आणि देवीचं दर्शन सगळंच तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता भैया यायची मी वाट बघत बसली आहे. नऊ वाजलेत आणि भैया त्याच्या रूमवरून इकडे येणार आहे आणि मग आम्ही निघणार आहोत. सो चला. किती वेळ लावलास रे सातला म्हणून?
तुझं आवरलं नाही नव्हतं म्हणून वेळ गेला.
गप्प बस. उठलाय निवांत आठ वाजता आणि आत्ता आलाय.
हा.
आधी टाकी फुल करून घेतली कारण इथून एकाहत्तर किलोमीटर आम्हाला जायचंय गाडीवरती. सो आधी आम्ही पेट्रोल टाकून घेतलंय. तर चला चल नाश्ता करू इथं. साऊथ एक्स इडली हा आहे सुरू. थंडी तर खूप जास्त आहे सकाळी सकाळी, त्यामुळे पूर्ण पॅक होऊन चालली आहे मी. आणि सकाळी घरी नाश्ता नाही केला कारण सगळे झोपले होते. म्हटलं तिथं खाडखूड करण्यापेक्षा, सगळ्यांची झोप मोड करण्यापेक्षा आपण थोडंसं बाहेरच नाश्ता करू. तर इथं थोडंसं नाश्त्याला थांबलं, नाश्ता करून मग नॉनस्टॉप जाणार आहेत आम्ही. ऑर्डर नाही दिली?
काय काय
काय काय असं? इडली वडा म्हणजे इडली आणि वडा दोन्ही मिळणार ना?
हा,
मग ते एक सांग मला, तुला बघ काय घेतो.
इडली वडा ते सांग.
मस्त आहे दोन्हीची पण क्वालिटी.
तर आता पोटभर नाश्ता केलाय त्यामुळे भैया पण चांगला चार्ज झालाय. सो आता नॉनस्टॉप जायचंय.
माझा चष्मा हरवलाय, जो माझा रेग्युलरचा स्पेक्स आहे तो. आणि आता जाताना एवढी हवा आणि एवढी धूळ चालली डोळ्यात की तर जाता जाता तात्पुरता थोडासा चष्मा विकत घेतला. चला, फायनली आपण कार्लामध्ये पोहोचलेलो आहे. आता इथून पुढे देवीचं किती मंदिर लांब आहे?
इथून पुढे अजून एक दोन किलोमीटर, एक ते दोन, हा दोन किलोमीटर.
आता एक दोन किलोमीटर वरती आपल्याला देवीच्या मंदिरात आपण पोहोचेल. ट्रॅफिक तर बघा इथूनच किती जास्त लागलंय, कारण आज रविवार आहे त्यामुळे खूपच गर्दी आहे लोकांची.
फायनली कसं बसं ट्रॅफिक मधून सुटलो. खूप जास्त ट्रॅफिक होतं, म्हटलं आता कधी आपल्याला वरती जायला भेटतंय काय माहित, पण निघालो आता. आणि बघा हा कसा रोड आहे, इकडे असं चढत चढत जायला लागतंय, एकदम टर्न टर्न आहेत. मला वाटतंय टू व्हीलर वरूनच व्यवस्थित पडतंय ना इकडे यायला रे. इथे बघा ओपन पार्किंग आहे, त्यामध्ये आपण गाडी पार्क करू शकतोय. सो फायनली आम्ही एकविरा मातेच्या डोंगराच्या पायथ्याशी आलोय. अजून मला मंदिर तर दिसलं नाहीये, म्हणजे मी पहिल्यांदाच आली आहे, कधी आले नाही. भैया आधी एक टाइम येऊन गेलाय, जेव्हा माझा चॅनल गेला होता त्याच्या दुसऱ्या दिवशीच भैया आणि त्याचे मित्र आलेले. मला सोबत चल म्हणत होता, पण तेव्हा मी त्या मनस्थितीत नव्हते, त्यामुळे आले नव्हते. तर त्यावेळी भैया मागणं मागून आला होता आणि आज तेच पूर्ण करायला आम्ही मंदिरात चाललोय. मंदिर अजून तर दिसलं नाहीये, बघूयात कुठे आहेत. आणि परिसर मात्र खूप भारी आहे इथला, सगळीकडे अशी झाडच झाडं, डोंगर बघा कसला उंचच उंच आहे, खूप भारी वाटतंय. आता चला मंदिराकडे जाऊया. तर भैयाने साडी चोळीची ओटी बोलला होता देवीला, आणि तर आता आम्ही घेतली साडी चोळीची ओटी. आणि आता मंदिर पण जवळ आलंय, पण गर्दी खूप जास्त आहे. सो आपल्याला पटकन आता वरती जायचंय. चला, काही संपतच नाहीये, किती वेळ झाला आम्ही उभारलो, एक तास होऊन गेला आता.
गर्दी कमी करा, पटांगणामध्ये गर्दी कमी करा.
तर मंदिराजवळ पोहोचलोय आम्ही आणि इथं गर्दी तर एवढी जास्त आहे की आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटतंय रांगेतून की नाही माहित नाही, नाहीतर मग आम्हाला मुखदर्शन घ्यावं लागणार आहे. आणि इथं पण सगळ्या परिसरातली गर्दी बघा, त्यामुळे इव्हन इथं फोटोला थांबलं तरी एक फोटो सुद्धा सिंगल चांगला येत नाहीये, कारण सगळं पब्लिकच इथं मागे पुढे सगळीकडे पब्लिकच पब्लिक आहे. तर चला आता आपण दर्शन घेऊन येऊया.
भाविकांसाठी सूचना, ज्या भाविकांचं दर्शन झाले त्यांनी ताबडतोब गड उतर व्हा.
अहो खायला आम्ही राहणार. बापरे, काय ढकलाढकली चालू आहे.
साडी ओटीची दक्षिण ठेवा. ओटी रिकामी करू का बाई? साडी आहे ना, साडी एक ठेवायची. साडी रिकामी करू का? दक्षिण ठेवायची. दक्षिण ठेवायची. चला पुढे.
टेस्टला घे ना.
आपण बाबूला कोणती नाही करू.
Coconut crush.
लहान बाळाला
बाळाला खायचे, आपल्याला नाही.
नाही ते थोडस असं जास्त वेळ कुरतडत बसलं ना.
हा, मग एक हेच कोकोनट क्रश.
याला बघा, नुसतं चरायला लागतं. दर्शन कमी आणि खाणं जास्त झालं याचं. भैया इकडे बघ. तर दर्शन वगैरे घेऊन आम्ही खाली आलोय. म्हणजे खरं तर देवीचं दर्शन तसं नाहीच मिळालं. पाठीमागे जे आम्ही पायरीला होतं ते पायरीचं दर्शन घेतलं आणि इकडं आपल्याला स्क्रीनवरती देवीचं दर्शन मिळतच होतं. आणि खूपच जास्त गर्दी होती, म्हणजे लोकांमध्ये जराही पेशन्स नाही, तेवढ्या लांब येत आहेत, एवढं म्हणजे मनोभावे येत आहेत, तर थोडे तरी शिस्त हवी, ती जराही नव्हती. त्यामुळे नुसती धक्काबुक्की आणि जरा पण देवीच्या जवळ जाताच नाही आलं. तर गडबडीत कसं तरी झालंय दर्शन आणि आलोय आम्ही खाली. तर भैयाने जे बोललं होतं ते ओटी वगैरे पण देऊन झालं आणि मम्मीने पेढ्यांचं पण बोलली होती, सो पेढे पण घेतलेत, मला पेढे पण वाटायचे. आणि आता आम्ही निघालोय घरी.
तर आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आम्ही परत पार्किंगला आलोय तिथं आणि आता निघायचंय. आणि माझ्या डुक्कर तोंड्या भावाने माझा एकही चांगला फोटो काढलेला नाहीये.
अरे तोंड तुझं तसलं आहे, तसलंच फोटो येणार.
सो जाऊ दे आता, म्हटलं ते राहू देच, त्यापेक्षा घरी निघूयात सरळ. तर बघा आता आम्ही निघतो घरी. आम्ही पुण्यावरून काहीतरी सत्तर किलोमीटर अंतर होतं एकविरा देवीचं. तर टू व्हीलरवरून आम्हाला दोन तास लागले यायला आणि आता निघालोय परत, बघूयात किती वाजता आहेत. देवा, जाताना पण तेवढीच गर्दी आहे. हॅलो भैया, हळू गाडी घसरतीये. थांब थांब थांब. तर आता वाजले दोन आणि अजून पण पंचेचाळीस किलोमीटर आहे इथून पुणे. सो खूप भूक लागलेली आणि त्यात भैयाला जोगेश्वरी मिसळ आवडते, तर जाताना आम्हाला इथं जोगेश्वर मिसळ दिसली, तर म्हटलं खाऊनच निघूयात. तर खाऊन मग निघायचं, कारण जाम भूक लागली आहे सकाळपासून, एवढं उन्हातानाचं आणि एवढा डोंगर चढलाय, तर खूपच भूक लागली आहे. सो आता खायला थांबलोत आम्ही. काय स्पायसी मिसळ होती राव, जळजळ व्हायला लागली पोटात, एवढी तिखट होती, नुसती तर्रीच तरी दिलेली. मला एवढं जास्त तिखट सहन नाही होत, बट भैयामुळे मी इथं खाल्ली, पण खूपच जास्त स्पायसी होती. काय आता आम्ही निघालो परत. चला.